नमस्कार. तर कढई थोडी जास्ती तापली गेली, त्यामुळे कढईला हे तुम्हाला कढईत पिवळे डाग दिसत आहे. तर प्रथम तेल घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता व हिंग याची चांगली खमंग अशी फोडणी केली. त्यात हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि हळद घातले. नंतर त्यात धुवून सोलून किसलेला दुधी घातला, म्हणजे थोडा जाडसरच किसला आहे. आणि दूधही कधी पण आधी चेक करायचं, म्हणजे थोडा कडू असेल तर नाही घ्यायचं ते भाजी म्हणजे करण्यासाठी. आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं, एक झाकण ठेवून वाफ येऊन दिली आणि नंतर त्यात मीठ आणि चवीप्रमाणे आपली सॉरी धुवून चिरलेली कोथिंबीर घातली. हे सर्व व्यवस्थित हलवून घेतले आणि खूपच चविष्ट चवीची आपली ही दुधी भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार होते. अगदी झटपट होते आणि ज्यांना दुधी आवडत नाही ते पण अगदी आवडीने खाणार. अशी ही भाजी आपण डब्यासाठी वगैरे पण देऊ शकतो. तर या जेवायला. धन्यवाद.